ते महाराष्ट्रानं नाही तर संपूर्ण भारतानं बघितलं. माझ्यासारख्या एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला की ज्याची पार्श्वभूमी, राजकीय पार्श्वभूमी पाठीमागं काहीही नसताना, घरात माझ्या कुणी आमदार खासदार नसताना सुद्धा, कुठली मोठी संस्था पाठीमागं साखर कारखान्यासारखी नसताना उद्धव साहेबांनी तो एक विश्वास माझ्यावर टाकलेला आहे. तो विश्वास कधीही आयुष्यभर आम्ही विसरू शकत नाही साहेब. खरं तर माझी उमेदवारीची घोषणा झाल्यानंतर विरोधक सुरुवातीला असं वाटत होतं की सुरुवातीला विरोधक आपल्यासमोर एकच उभा असतील, पण नंतर अशी परिस्थिती निर्माण झाली की एक नाही तर दोन विरोधक आपल्यासमोर उभं राहिले. पण विरोधकांची पण अडचण झाली, कारण माझ्यावर बोलण्यासारखं काय आहे आज, म्हणून त्यांनी एवढंच चालू केलं, उमेदवार नौका आहे, राजकीय पार्श्वभूमी काय त्याची, जिल्ह्यासाठी त्याचं योगदान काय. पण मला त्या विरोधकांना सांगायचंय, दोन हजार सातची निवडणूक जिल्हा परिषदेची स्वर्गीय आर आर आबांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय आपल्या जिल्हा
तुमच्या आमच्याशी बोलतायत शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब बोलतायत.
नाही, थांब, राहू दे आता. व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर आणि जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, खूप वर्षांनी सांगलीमध्ये आलोय. विश्वजित, आता विश्वजित माझा सहकारी होता म्हणून मी त्याला हक्काने आरुतरे बोलतो. तू सांगलीचा सगळा इतिहास सांगत होतास आणि या सांगलीमध्ये त्या काळामध्ये शिवसेना प्रमुखांच्या झालेल्या महाविराट सभा सुद्धा मला आठवल्या, प्रचंड सभा. आणि तसं सांगलीची मन, सांगलीचं मन हे नाही म्हटलं तरी भगवच आहे. मधल्या काळामध्ये आमची एक गफलत झाली. सध्या आता सगळीकडे जिथे जिथे मी जातोय सर्व मतदारसंघात पहिल्या प्रथम मतदारांची मी माफीच मागतो, कारण आम्हीच मूर्ख होतो, कारण हे नसतं लचांड आम्ही गळ्यात बांधून घेतलं होतं. आता यांचा बुरखा उतरला, आणि अत्यंत बिभत्स विकृत चेहरा हा केवळ आपल्यासमोर नाही, केवळ देशासमोर नाही, तर संपूर्ण जगामध्ये आला. आज पूर्ण देश आपला ते बदनाम बदनाम करून टाकतायत. आणि साहजिक आहे, शेवटी निवडणूक म्हटल्यानंतर एक महत्वाकांक्षा असते, इच्छा असते, पण ही इच्छा व्यक्त करायला काही अपराध आहे किंवा गुन्हा आहे असं माझं काही मत नाहीये. पण जेव्हा आपण युती करतो, आघाडी करतो, तेव्हा साहजिकच आहे. जयंतराव तुम्हाला तेरा चौदा जागा वाटत होत्या मिळाव्या, आता मी म्हटलं मला तीस पाहिजे होत्या, कशा काय मिळणार? काँग्रेसला पंचवीस पाहिजे असतील, कशा काय मिळणार? मग शेवटी आपण कुठे काय एकमेकाचा उपयोग करून जे पहिलं गमावलेलं आहे ते कमवायचं कसं याचा विचार करतो. आज सांगली आपल्याकडनं गेलेली आहे. अगदी मला कल्पना आहे, सगळे रती महारथी स्वातंत्र्य लढ्यामध्ये सुद्धा इथे सगळे वीर, मी काय तुम्हाला सांगण्याची गरज नाही, त्यांचं योगदान फार मोलाचं आहे. आणि स्वातंत्र्य लढ्यामध्ये यांनी योगदान दिलं, यांच्यासारखे अनेक असंख्य वीर महाराष्ट्रभर नव्हे देशभर स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांनी त्यांचं योगदान केलं दिलं. वेळ प्रसंगी स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही, कुटुंबाची केली नाही. कोण फासावर गेलं, कोण तुरुंगात त्यांचे आयुष्य सडली, कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त झाली. त्यांची काय इच्छा होती की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मी खासदार व्हावं, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मी मंत्री व्हावं. अरे कवळी कवळी पोरं त्या खुदिराम बोस सारखी सतरा वर्षाचं पोर, म्हणजे मी जे काय वाचलंय की तेव्हा सगळे क्रांतिकारक गपचूप भेटायचे आणि भेटल्यानंतर मग त्यांच्यामध्ये काय करायचं, कोणाला उडवायचं, कुठे काय करायचं, ही सगळी खलबत व्हायची. आणि अशीच एक बैठक, त्या बैठकीमध्ये बॉम्ब तयार करण्यात आला होता आणि त्याच्यावरती ती बैठक होती, कुठे करायचा याचा प्रयोग कुठे करायचा, कारण बॉम्ब फोडायचा यशस्वी झाला पाहिजे. मग कुठे जंगलात जायचं, निर्जन माणूस तिकडे निर्जन वस्ती पाहिजे, म्हणजे निर्जन पाहिजे, वस्ती नकोय. मग अशा ठिकाणी हा बॉम्ब जाऊन फोडणार कोण? आणि हा विचार चालू असताना एक पोरगा सतरा वर्षाचा तो खुदिराम बोस उठून उभा राहिला आणि तो म्हणाला, अरे काय तुम्ही एवढ्या मेहनतीने बनवलेला बॉम्ब असा दगडावर फोडणार? याला फोडायचं असेल तर गोऱ्याचं टाळकच पाहिजे. हा बॉम्ब त्या गोऱ्या आपल्यावरती अत्याचार करतात ना, त्या गोऱ्या इंग्रजाच्या टाळक्यावरच हा बॉम्ब फोडला पाहिजे. सगळे अवाक झाले, सगळे जुने जाणते होते, तरुण पोरगा काय ओळख नव्हती, पाळख नव्हती, कोण कुठून आला, उभा राहिला, काय तुला क्रांतीचा अनुभव काय, असं नाही कोणी त्याला विचारलं.
पण खुदिराम बोस उभा राहिला, सगळे आवाक होऊन उभं राहिले, बघायला लागले, तू बोलतोस खरं आहे पण करणार कोण? मी करतो म्हणाला. तो गेला आणि त्यांनी ते काम केलं आणि नंतरचा इतिहास तुम्हाला सगळं माहिती आहे. पण विशेष म्हणजे हा सतरा वर्षाचा पोरगा कसलाही बॉम्ब फोडण्याचा अनुभव नाही, बॉम्ब फोडण्याचा बनवण्याचा अनुभव नव्हता, फोडण्याचा तर असणार कसा, पण त्यांनी जाऊन ते काम केलं आणि फासावरती गेला. सतरा वर्षाचा कवळं पोर, हातात तोंडाशी आलेला घास, आणि तो फासावर जात असताना एक कोणतरी असाच त्याचा कवी कवी जो होता त्याचं नाव इतिहासात नोंदच नाही झालेलं, त्यांनी त्याच्यावरती चार ओळी लिहिल्या की जो खुदिराम आपल्या आईला सांगतोय, कारण फाशीची शिक्षा झाल्यानंतर त्याची आई त्याला शेवटचं भेटायला गेली तुरुंगात की आपलं पोर कसं आहे, पोरगा आता जाणार फासावरती, आयुष्याची ताटातूट होणार आपल्या, पुन्हा दिसणार नाही पोर आपल्याला. आणि मग त्या भेटीवरती एका कवीने कविता केली, त्याच्यात ते म्हणतोय की तो खुदिराम आपल्या आईला सांगतोय की आई तू काळजी करू नकोस, मी आत्ता जातोय, पण लवकरच मी माझ्या मावशीच्या पोटी जन्माला येऊन तुझ्या भेटीला येईन, आणि मावशीला जे बाळ होईल तो मी आहे, तू कसा ओळखशील? तर तू काही करू नकोस, बाळाच्या गळ्यावरती एक खूण बघ, ती खूण आत्ता मी जातोय ना त्या फाशीच्या दोराची असेल, ती खूण बघ आणि ओळख तुझा खुदिराम परत आलाय. जर खुदिराम असा बोलला असता की नाही मी सतरा वर्षाचा आहे, मला खासदारच व्हायचंय, मला आमदारच व्हायचंय, मग लोकांनी विचारलं असतं तुझा अनुभव काय? असं नसतं. देश म्हणजे देश, माझा देश पहिला प्रथम, माझी महत्वाकांक्षा त्याच्या नंतर असली पाहिजे. आणि ज्या का, ज्या सांगलीचा इतिहास स्वातंत्र्य लढ्यासाठी प्रसिद्ध आहे त्या सांगलीकरांसाठी मी आलेलो आहे की देशाचं स्वातंत्र्य धोक्यात आलं असताना सांगलीकर हे फुटणार आहेत. सांगलीकर गुलामाच्या बाजूना, गुलामगिरीच्या बाजूने मतदान करणार, हुकुमशाहीच्या बाजूने मतदान करणार का लोकशाहीच्या बाजूने मतदान करणार? हा प्रश्न मी नाही, देश तुम्हाला विचारतोय. जी विश्वजित तू सगळी मोठ्यांची नावं घेतली ते सुद्धा बघतायत माझे सांगलीकर काय करतायत. अरे मी यांच्यासाठी इंग्रजांशी लढलो. इंग्रज तर काय मोठा शत्रू होता, किती होते लोक. इंग्रज जेव्हा आले त्यांच्याकडे सैन्य मुठभर असेल, पण त्यांनी वर्ष सव्वाशे दीडशे वर्ष राज्य केलं, ते आपल्याच इथल्या गद्दारांना घेऊन त्यांनी आपल्या डोक्यावरती राज्य केलं होतं. तीच परिस्थिती आज परत आलेली आहे. या आघाडीमध्ये आम्हाला असं वाटलं होतं की आमच्याकडे ही जागा पाहिजे, ती जागा पाहिजे. आणि मी तुम्हाला खरंच सांगतो, पक्षाचा नेता म्हणून मिरवायला खा काम सोपं असतं, पण पक्षाचा नेता म्हणून कार्यकर्त्यांना जपणं फार कठीण असतं.
आम्ही सुद्धा रामटेकची जागा सोडली, सलग पाच वेळा जिंकलेली जागा आम्ही सोडली, सलग पाच वेळा. काय तिथले लोक माझे नाराज नसतील झाले? कोल्हापूरची जागा सोडली आम्ही, शाहू महाराजांच्या प्रेमाखातर जागा सोडली. अमरावतीची जागा जयंतराव तुम्ही बोललात तुमची सुद्धा होती, आम्ही सुद्धा ती जागा सुद्धा पाच वेळा जिंकलेली होती. पण जिंकलेल्या जागा आम्ही दिल्या, कारण आघाडी आघाडीचा नुसता फायदा मला एकट्याला नकोय, तर माझ्या सोबत्याला मित्राला सुद्धा झाला पाहिजे. आम्ही कोल्हापूर सोडली, रामटेक सोडली, अमरावती सोडली आणि मला अभिमान वाटतो, अभिमान वाटतो. काल मी कोल्हापूरला सभेला गेलो होतो, तुडुंब गर्दी होती आणि स्वतः शाहू महाराज मला म्हणाले की उद्धवजी तुमच्या शिवसैनिकांची कमाल आहे, शिवसेनाच ही जागा लढते अशा पद्धतीने जीव तोडून मेहनत करताय, यांच्या भरोश्यावर मी जिंकणार म्हणजे जिंकणारच. मधल्या काळात नागपूरला गेलो, तिथले शिवसैनिक भेटले, साहेब काळजी करू नका, रामटेक आपण जिंकणारच, आपण जिंकणार, आपण ही जागा लढवते काँग्रेस. आणि शिवसैनिक मला सांगतोय की शिव उद्धवजी आपण जागा जिंकणार. अमरावतीला गेलो होतो, यशोमतीताई सांगतायत उद्धवजी तुमच्या शिवसैनिकांची कमाल आहे हो, दिवस रात्र काही नाही, कशाचे ओशाळे नाहीत, एक पैसा घेत नाही आणि अक्षरशः आमच्यापेक्षा एक पाऊल पुढे टाकून काम करतात. मला अभिमान आहे त्या शिवसैनिकांचा. सुप्रियाताई सुद्धा तेच सांगते, सोलापूरमध्ये प्रणितीताई पण तेच सांगते. आणि मला नक्की माहिती आहे की उद्या चंद्रहार जिंकल्यानंतर चंद्रहार सुद्धा तेच सांगणार की उद्धवजी विश्वजित आहे, सगळे इथले काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते आहेत, त्यांच्यामुळे आणि शिवसैनिकांच्या मेहनतीमुळे मी जिंकलो. याला म्हणतात आघाडी. आता आघाडी करायची कशाला? जर भारतीय जनता पक्षाने आमच्या आमचा विश्वासघात केला नसता तर आम्ही राहिलो असतो त्यांच्याबरोबर. मग सांगलीच्या जागेचं काय झालं असतं, कोणाकडे गेली असती? पण आज संपूर्ण महाराष्ट्र माझ्या डोळ्यासमोर लुटला जातोय. त्या लुटीमध्ये सहभागी व्हायला मी लुटारू नाहीये, अजिबात नाही. ते पाप माझ्याकडनं कदापि घडणं शक्य नाही. म्हणून मी भारतीय जनता पक्षाच्या युतीला लाथ मारून त्यांच्यापासून बाहेर पडलो. डोळ्यात देखत महाराष्ट्राची लूटमार होते. आज सांगलीचे जे विषय आहेत काही केंद्राच्या अखत्यारीतले आहेत. दहा वर्ष होय आम्ही सुद्धा त्यावेळेला युतीत होतो, पण दहा वर्ष इकडनं जे तिकडे गेलेले आहेत, कोण ते म्हणतात तुमचे काका, का का पाठवलं त्यांना? दहा वर्ष का पाठवलं हा प्रश्न आता तुम्हाला पडलेला आहे. तुमच्या पाण्याचा प्रश्न सुटला? मला आठवतंय काही वर्षांपूर्वी जयंतराव जतच्या परिसरातली काही गावं त्यांनी जाहीर केलं की आम्ही आता महाराष्ट्रातून वेगळे होतो. मी त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं, असं वेडावाकडा काही निर्णय घेऊ नका, असं काही बोलू नका, मी स्वतः येतो. चोवीस तासात मी त्यांच्या भेटीला गेलो, त्यांचं सगळं समजावून सांगितलं. पण केंद्राकडनं ज्या काही गोष्टी राज्याच्या अखत्यारीत असतात, काही गोष्टी केंद्राच्या अखत्यारीत असतात. आणि एक मला असं वाटलं होतं की केंद्रात आता आमचं सरकार आले, एनडीएचं, नरेंद्र मोदी पंतप्रधान झालेत, आता सगळे प्रश्न असे चुटकीसारखी संपतील. अजिबात सुटले नाही, काहीच सुटले नाही. काही सुटलेत प्रश्न? उलटा आता प्र-, प्रधानमंत्री जी महाराष्ट्रामध्ये जे फिरतायत, मला कोणीतरी एक क्लिप पाठवली, त्याच्यात आपले मोदीजी म्हणतायत हे दहा वर्षाचा तो फक्त ट्रेलर होता, म्हणजे पिक्चर अभी बाकी आहे. हे भीतीदायक वाक्य आहे, आहे ना? कारण महागाई वाढली, गॅस सिलेंडर चारशेचा बाराशे झाला, ट्रेलर होता, अजून पिक्चर बाकी आहे. शेतकऱ्याचं पीक कर्ज वाढतच चाललेलं आहे, माफी तर आपण केली होती, पुन्हा वाढते, तुमचं उत्पन्न दुप्पट होणार होतं शेतकऱ्यांचं, झालं? अजिबात नाही. आणि त्याही पेक्षा सगळ्यात महत्वाचं म्हणजे निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट नाही झालं, भारतीय जनता पक्षाच्या खात्यात हजारो कोटी रुपये आले, हजारो कोटी रुपये. ये तो सिर्फ ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है. म्हणजे आजपर्यंत यांनी सगळं ओरबाडून काढलं. महाराष्ट्रामधनं सगळे उद्योग, जो वेदांता फॉक्सकॉन आपल्याकडे येणार होता गेला गुजरात, मेडिकल डिव्हाइस पार्क तो येणार होता, बल्क ड्रग पार्क तो येणार होता, वित्तीय केंद्र हे महाराष्ट्रात येणार होतं, सगळंच्या सगळं गुजरातला गेला गेलं. आणि हा फक्त ट्रेलर होता. म्हणजे तुम्ही काय आता महाराष्ट्राचं नाव सुद्धा गुजरात करणार की काय? आणि हे चालेल तुम्हाला? आणि त्याच्यामध्ये जर का तुम्ही जर का इकडे मतांमध्ये विभागणी केली आणि पुन्हा हे हुकुमशाहीचं भूत आपल्या मान मानगुटीवरती बसलं, तर ती एक शिवसेनेने जाहिरात केलेली आहे, तुम्ही पाहिली असाल, कारण भारतीय जनता पक्षाने पहिली एक जाहिरात केली, वॉर रुकवा दी पापा. पाहिले तुम्ही? युक्रेन आणि ते युद्ध चालले ना, तिथून विद्यार्थी कसे येणार? मग ते चिंताग्रस्त आई वडील दाखवलेत, आता काय होणार माझ्या मुलीचं, कशी येणार? मग ते वडील सांगतात काळजी करू नको, ते आपल्याला वाचवणार. मग ती मुलगी येते आणि ती म्हणाली की पप्पा वॉर रुकवा दी, म्हणजे मोदीजींनी वॉर थांबवलं. मग आपण एक जाहिरात केली, ते वडील चिडलेत, सगळे भ्रष्टाचारी भाजपमध्ये घेतायत, कालपर्यंत हे सगळे भ्रष्टाचाराचे आरोप करणारे लोक आज सोबत घेऊन मांडीवर घेऊन फिरतायत. मग मुलगी सांगते लेकिन वॉर रुकवा दी पप्पा. ते मणिपूरमध्ये महिलांवरती अत्याचार होतोय, इकडे महिलांवरती अत्याचार होतोय. मग ती मुलगी म्हणते लेकिन वॉर रुकवा दी पप्पा. मग तो पप्पा चिडतो, अरे वॉर रुकवा दी, वॉर रुकवा दी काय, वाट लगा दी पप्पा बोल. मग ती मुलगी म्हणते लेकिन वोट तो आपने दिया था ना पप्पा.
आपणच मत दिलं होतं त्यांना. आणि आता हे जे काय आपल्या मान मानेवरती बसलंय, एक सुद्धा विषय काही सुटलेला नाहीये. याला आता जे डोहाळे लागलेत ते घटना बदलायचे लागलेले आहेत. मी काल सुद्धा बोललो, परवा सुद्धा बोललो, कदाचित या टीव्हीच्या माध्यमातून सगळेजण म्हणत असतील हा एक मुद्दा रोज बोलतोय. हो बोलतोय, कारण जर भाजपा रोज खोटं बोलत असेल तर मी रोज खरं बोललो तर फरक काय पडतोय? मी खोटं तर बोलत नाहीये ना. जर भारतीय जनता पक्षाचे माजी मंत्री, माजी खासदार उघड उघड बोलत असतील की आम्हाला घटना बदलण्यासाठी चारशे पार जागा पाहिजेत, आणि यांना खरंच घटना बदलायची ती एवढ्यासाठी बदलायची की महाराष्ट्राचा आकस यांच्या नसानसामध्ये एवढा भिनलाय की केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महाराष्ट्राच्या सुपुत्राने ती घटना लिहिलेली आहे. त्याच्या पलीकडे जाऊन एका साध्या दलित कुटुंबामध्ये, गरीब कुटुंबामध्ये जन्मलेला माणूस हा एवढा बुद्धिमान होतो आणि आपल्या देशाची घटना लिहितो आणि ती घटना मी पाळायची, पंतप्रधान म्हणून मी पाळायची, हे कसं शक्य आहे? नाही, पहिली ही घटना बदला. शिवसेनेच्या त्या मशाल गीतामधलं जय भवानी जय शिवाजी हे शब्द काढून टाका. महाराष्ट्राचे उद्योग हे पळवून न्या. मग महाराष्ट्र म्हणजे तुम्हाला काय नामर्दाचा देश वाटला की काय? हा महाराष्ट्र एक तर संतापून पेटत नाही, पण जर का संतापून उठला आणि पेटला तर कालच एक मे झालेला आहे महाराष्ट्र दिन. आणि त्याही वेळेला मी कालच्या सभेत सांगितलं की मोरारजी देसाई हो गुजरातमधनंच आले होते, त्यांनी गोळीबार केला होता, एकशे पाच हुतात्मे झाले होते. बलिदान मुंबई मिळवण्यासाठी सुद्धा आपण केलं होतं, एकशे पाच हुतात्मे दिले. आणि मोरारजी देसाईंनी पोलिसांना आदेश दिले होते, मी तुम्हाला ज्या गोळ्या दिल्या आहेत ते माणसांना मारण्यासाठी दिलेल्या आहेत, ती गोळी फुकट घालवायची नाही. मग तेव्हापासून हा त्यांचा जो राग यांच्या मनामध्ये आहे, मराठी माणसाला मारण्यासाठी हे आसुसलेले आहेत, महाराष्ट्राला बदनाम करून टाकायचं, महाराष्ट्राला भिकेला लावायचं, महाराष्ट्राच्या सुपुत्राने लिहिलेली घटना बदलून टाकायची आणि आमच्यावरती घराणेशाहीचे आरोप करायचे. मग पवार साहेबांना आरोप करताना सांगायचं पवार साहेब त्यांच्या मुलीला मुख्यमंत्री होण्यासाठी म्हणून लढतायत, उद्धव ठाकरे त्याच्या त्यांच्या मुलाला मुख्यमंत्री करण्यासाठी म्हणून लढतायत. अहो आमच्या मुलांसाठी आम्ही लढतो नाही लढत हे जनता बघते, पण पहिली तुम्ही खुर्ची सोडा ना, तुम्ही तुमची खुर्ची सोडत नाहीये. म्हणजे मलाच पाहिजे, एकदा पंतप्रधान झाले तरी दुसऱ्या वेळेला मीच, दुसऱ्या वेळेला झाले तिसऱ्या वेळेला मीच, तिसऱ्या वेळेला झाले, म्हणजे तुम्ही तुमच्यासाठी लढताय, मग मी माझ्या जनतेसाठी लढत असेन तर मी चूक काय करतो, मी पाप काय करतोय?
ही जी मी लढाई लढतोय ती माझी लढाई नाहीये. जयंतराव, तुम्ही माझं कौतुक केलं, मी खरंच तुमचा सगळ्यांचा आभारी आहे. तुम्ही काय, विश्वजित काय, कारण करोनामध्ये जे काय मी काम केलं ते मी माझ्या एकट्याचं नाही, तुमच्या सगळ्यांच्या साथी सोबतीने केलं. आणि विशेष म्हणजे या जनतेने जे आपल्याला उत्स्फूर्तपणाने आपलं ऐकलं म्हणून महाराष्ट्र वाचलेला आहे. ही लढाई हुकुमशाहीच्या विरोधात आपण लढतो. म्हणून विश्वजित, मी आज सगळ्यांच्या समोर सांगतो, जर मला पहिल्या दिवशी कळलं असतं ना सांगली विश्वजितला देत आहेत, मी त्याच दिवशी सांगली सोडली असती, मी त्याच दिवशी सांगली सोडली असती. कारण तेवढा अधिकार आणि तेवढं प्रेम माझं तुझ्यावरती आहे. पतंगरावांना सुद्धा बाळासाहेबांकडे आलेले मी पाहिलेले आहे. अर्थात एक आपल्या पिढीची गॅप असते, वयाचं अंतर असतं. पतंगराव हा एक मोकळा ढाकळा माणूस होता, म्हणजे माझ्याशी सुद्धा बोलताना कधी वयाचं अंतर त्यांनी जाणू नाही दिलं. अगदी मुला म्हणजे त्यांचाच मुलगा असल्यासारखं एकदम विश्वजितची कशी बोलते तसे माझ्याशी ते बोलायचे. आपण आता एक पाऊल पुढे गेलं पाहिजे. जर इथल्या कोणाला काँग्रेसच्या लोकांना वाटत असेल अगदी विश्वजित तुला किंवा आणखीन आज ज्यांचे ज्यांचे फोटो लागलेत की उद्या शिवसेना आपल्या भविष्याच्या आड येईल, अजिबात येणार नाही. इथलं भविष्य जे तुमचं आहे ते तुमच्या भविष्यातलं आम्ही ओरबाडून घ्यायला आलेलो नाही. पण माझ्या सांगलीकराकडनं जी जागा आम्ही त्यांची सोबत दिली म्हणून इथून तुमच्याकडनं हिसकावून घेतली गेलेली आहे, ती हिसकावून पुन्हा घेण्यासाठी म्हणून मी सांगलीमध्ये आलेलो आहे, म्हणून सांगलीत आलेलो आहे. आणि सांगली मला जिंकायचीच आहे. एक चंद्रहार सारखा नवीन चेहरा, जसं मी मगाशी खुदिरामचं तुम्हाला उदाहरण दिलं, तसा चंद्रहार एक नवीन मल्ल दिलेला आहे. हा लेचपेचा नाहीये, डबल महाराष्ट्र केसरी. अरे आपल्याला काय जाते गर्दी करून कुस्ती बघायला, तिकडे तिकडे जे मल्ल लढत असतात ते कसे लढतात, आपण बाजूला उभे राहून आपण एन्जॉय करतो, पण त्यावेळेला त्यांचा घामटा निघत असतो. ही साधी गोष्ट नाही. डबल महाराष्ट्र केसरीची गदा ही सांगलीमध्ये मारुती मानेंच्या नंतर त्यांनी आणलेली आहे. आणि योगायोग असा की मारुती माने सुद्धा हे खासदार होते. काही जण म्हणतात की हा तर पैलवान आहे, ह्याचा राजकारणाशी काय संबंध? अहो पण मारुती माने होतेच ना. आणि मग इतर पक्षांमध्ये जसं भाजपामध्ये काही चित्रपट तारका, अहो जयंतराव तुम्ही सुद्धा गेल्या वेळेला अमरावतीत पाठिंबा दिलाच होता ना, आज तुम्हाला कळलं चुकलं. असे काही काही नवीन काही क्रिकेटपटूंना तिकीट देतात, काय संबंध आहे राजकारणाचा? सिने तारकांना तिकीट देतात, काय संबंध आहे? हे संबंध नाही, संबंध सगळ्यांचा असतो. जे जे उमेदवाराला मत देतात त्या सगळ्यांचा संबंध हा राजकारणाचा असतो, कारण राज्यकर्ते तुम्ही ठरवत असता.
या देशावरती राज्य कोण करणार हे आम्ही नेते नसतं ठरवत, हे तुम्ही ठरवत असता. आणि तुम्हाला जे वाटत असतं की तुमचं भविष्य आमच्या हातात आहे, तसं नसतं. खरं म्हणजे नेत्यांचं भविष्य हे तुमच्या हातामध्ये आहे. तुमचं भविष्य हे मोदींच्या हातामध्ये आहे, अजिबात नाही. या क्षणाला मोदींचं भविष्य आणि आपल्या देशाचं भविष्य हे तुमच्या हातामध्ये आहे. तुम्ही ठरवणार, कारण त्यांना त्यांची कल्पना आलेली आहे. आजपर्यंत कधीही संकट आलं तेव्हा मोदीजी तुम्हाला महाराष्ट्रात दिसले होते कुठे? अगदी महापूर आला, विश्वजित मी सुद्धा तुझ्या मतदारसंघात तेव्हा येऊन गेलो होतो. अवकाळी आला, आपत्ती आली, कधी मोदीजी आपल्याला दिसले सांगलीत? नाही. अमित शहा कधी दिसले? नाही. पण आता त्यांना कळतंय की महाराष्ट्रात आपलं काय खरं नाही, कारण अश्वमेधाचा त्यांचा तो घोडा नाही, त्यांचं जे खेचर आहे ते महाराष्ट्रात थांबवणार आणि उलट परत पाठवणार, उलटा गो बॅक. एका बाजूला माझी शिवसेना ही नकली सेना बोलायचं, एका बाजूला माझी तब्येत बरी नव्हती, अगदी अक्षरशः ही मी तुमची सहानुभूती पाहिजे म्हणून नव्हे, पण मी हातपाय हलवू शकत नव्हतो, तेव्हा रात्रीची सगळी कारस्थानं करून माझं सरकार तुम्ही खाली खेचलं आणि आज माझी स्तुती करताय. त्यांनी सांगितलं संजय राऊत म्हणे आमच्याकडे खूप चेहरे आहेत, आहेतच. हे महाविकास आघाडी म्हणजे इंडिया आघाडीचं सरकार दरवर्षी हे पंतप्रधान बदलतील. अहो, एवढं आमच्याकडे काय असं वैचारिक दारिद्र्य आलेलं नाहीये. पण उलटा माझा प्रश्न असा आहे की या देशाने एक जागतिक विक्रम केला नवीन, तो म्हणजे संपूर्ण जगात आपली लोकसंख्या नंबर एक आहे, एकशे चाळीस कोटीच्या वरती. मग एकशे चाळीस कोटी जनतेमध्ये एकच चेहरा पुन्हा घासून पुसून आपण पंतप्रधानपदी बसवणार? आणि दहा वर्ष आपल्या आयुष्यातली, म्हणजे काही मला काही तरुणांचे फोन येतात किंवा काही बातम्या कळतात, तुला पहिलं मी मतदान केलं, मी बेकार होतो तेव्हा बावीस वर्षाचा होतो, आज दहा वर्ष झाली बत्तीस वर्षाचा होत आलो. काही म्हणतात मी पंचवीस होतो, पस्तीस झालो, तीस होतो, चाळीस झालो. नोकरी मिळेल म्हणून त्या आशेने मी यांना मतदान केलं, नोकरी तर मिळणं दूरच राहिलं, पण महागाई एवढी वाढले की मी माझ्या घरच्यांना भार झालो की का असं मला वाटायला लागलेलं आहे. मग ही दहा वर्ष सगळी आपण अनुभवल्यानंतर परत एकदा आपण ही चूक करणार आहोत की आपल्याला आता जी संधी आलेली आहे, आणि मी माझ्या शिवसेनेच्या जाहिराती सुरू केल्या, आपल्याला एक प्रश्न पडला की सरकार कोण बदलणार, कोण आहे एवढा ताकदवान कोण आहे? पण तुम्हाला कळलेलं नाहीये की मोदींपेक्षा जास्त ताकदवान या क्षणाला तुम्ही आहात आणि तुमचं एक बोट हे सरकार बदलू शकतं. एक बोट, फक्त एक बोट. आजपर्यंत त्यांनी दहा वर्षामध्ये संपूर्ण ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआयची मस्ती त्यांना दाखवली. आताही त्यांची मस्ती तुम्ही एका बोटीने, एका टिचकीने त्यांना उडून टाकू शकता. आणि आज मी भाजपला इशारा देतोय की तुम्ही ज्या पद्धतीने तोडा फोडा आणि राज्य करा ही नीती अवलंबलेली आहे, जे जे आमच्या सोबत आहेत त्यांना तुम्ही खोट्या केसेस टाकून अडकवताय. एक तर भाजपा ते भाजपला छुपा पाठिंबा दे, मतांची विभागणी कर, नाहीतर तुरुंगात जा. तरी बरं, काही जण उघड उघड जात आहेत निर्लज्जपणाने, काही जण छुपी मदत करतायत. एक तर तू छुपी मदत कर, नाहीतर तुरुंगात जा. तर भाजपला सांगते की सगळे दिवस सारखे नसतात. उद्याचं येणारं सरकार हे इंडिया आघाडीचं असेल आणि इंडिया आघाडीचे खासदार हे तुम्हाला आज खोटं वाटेल, पण देशभर जे वातावरण ते पाहिल्यानंतर तीनशेच्या वरती इंडिया आघाडीचे खासदार निवडून आल्याशिवाय राहत नाही, हे तुम्ही आज लिहून ठेवा. आम्ही पोकळ नारे देत नाही, चारसो पार वगैरे नाही, आम्ही कोणताच नारा दिलेला नाहीये. पण आता संपूर्ण देशातल्या जनतेने नारा दिलेला आहे की अब की बार भाजपा तडीपार. आणि मला खात्री आहे की ज्या सांगलीला एका स्वातंत्र्य लढ्याची पार्श्वभूमी आहे, तो सांगलीकर आता दुसरा तिसरा विचार करणार नाही आणि हुकुमशाहीच्या विरुद्ध एकजुटीने, मग कोणी का असेना, त्याला गाडून त्याच्या छाताडावरती चंद्रहारच्या रूपाने मशाल पेटवून दाखवल्याशिवाय राहणार नाही, हा मला विश्वास आहे. आणि मग मगाशी तुम्ही जी काय घोषणा दिल्या होता देत होता ती आता द्या, आपकी बार. आणि मशाल, मशालीचं काय चिन्ह काय? बस फक्त मशाल बघायची, बाकी इकडे तिकडे बघायचं नाही. हातांमध्ये मशाल घ्यायची आणि हुकुमशाहीला जाळून टाकायचं, एवढीच एक शपथ घ्या. सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, यानंतर राष्ट्रगीत होईल. बळीराजा संघटनेचा पाठिंबा या ठिकाणी होतोय, मिळतोय. बळीराजा संघटना. यानंतर राष्ट्रगीत चालू होतंय. राष्ट्रगीत वन टू थ्री स्टार. बळीराजा संघटनेचा पाठिंबा या ठिकाणी दर्शवत आहेत. अब की बार, अब की बार. यानंतर राष्ट्रगीत.